नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधतो. आज आकुर्डी, मोहननगर, काळभोरनगर या परिसरातला तो जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 14, इथले माजी नगरसेवक जे यापूर्वी शिवसेनेचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते, प्रमोदजी कुटे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. प्रमोद, आपलं स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. प्रमोद कुटे हे तिथे धडाडीचे कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, अफाट जनसंपर्क आहे, स्वतः ते बांधकाम व्यावसायिक आहेत. त्यांचे विविध वर्षभरातले उपक्रम समाजाला जोडणारे जे आहेत, त्याच्यामध्ये गणपती आहे, दहीहंडी आहे, बाकी सगळे उपक्रम, त्यांचा वर्षभर प्रोग्राम सुरू असतो. त्यामुळे लोकांशी प्रचंड संपर्क आहे. कुठलंही काम असलं की लोक त्यांच्याकडे जातात, काम होतं, हा त्यांचा अनुभव आहे. त्याच्यामुळे आकुर्डी त्या परिसरामध्ये त्यांची ख्याती आहे. आता सुद्धा एक वजनदार नगरसेवक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, जी जी नावं आहेत त्याच्यामध्ये त्यांचं नाव अग्रभागी आहे. आता प्रमोद कुटे हे पूर्वी ठाकरे शिवसेनेमध्ये पूर्ण जे शिवसेना एकत्र होते त्यावेळेस होते. आता शिवसेना विभाजन झालं, शिंदेची शिवसेना म्हणजे इथे खासदार श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना आहे त्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. ते तिथून आता पुन्हा उमेदवारी करणार आहेत. एक प्रबळ दावेदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं. म्हणजे तुमचा वार्ड नेमका मला सांगा कसा आहे?
माझा वॉर्ड आहे ना, निगडीचं जे लोकमान्य हॉस्पिटल आहे त्याच्या समोरनं गीता ज्यूस बार म्हणून आहे, त्या कोपऱ्यापासून चालू होतो तर बजाजचं मटेरियल गेट, तो कॉर्नर, ती जी वॉल कंपाऊंड आहे बजाजची, ते गोल्डन करिओ हॉटेल, तिथून खाली यायचं बाबरांचा वजन काटा, सरळ खाली यायचं उजवी बाजू राम मंदिर वगैरे, सरळ मोहननगर पोलीस चौकी, तिथून खाली जायचं त्या रांका गॅसकडं, रांका गॅस पासून खाली गेलं की चिंचवडचं रेल्वे स्टेशन, रेल्वे लाईन, ते रेल्वे लाईनने सरळ यायचं, ते तिथून ते डायरेक्ट पुन्हा शुभश्री हाऊसिंग सोसायटी, आपलं कुटे हॉस्पिटल, तिथून मग म्हाळसाकांत चौक, हा एवढा मोठा वॉर्ड आहे.
हो बरोबर, हो बरोबर, बरोबर, हा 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 बरोबर, हा बरं, हा हा, माणसाकांत संपूर्ण आकुर्डी, काळभोरनगर, मोहननगर हा संपूर्ण रामनगर
काळभोर, आकुर्डी आणि चिंचवड अशा दोन गावांचा वॉर्ड आहे आमचा.
दोन भागात.
कारण का आमच्याकडं मोहननगर म्हटलं की आकुर्डीचा भाग येतो, काळभोरनगर त्याचा पिनकोड सुद्धा तुम्ही पाहिलं तर 19 आहे, चिंचवडचा भाग येतो, आणि चिंचवड स्टेशन हा चिंचवडचाच भाग आहे.
हा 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 हा, बरोबर. तुम्ही गेले मला वाटतं 5 वर्ष 17 ते 22 नगरसेवक होतात. त्यापूर्वी तुमच्या मातोश्री पण मला वाटतं नगरसेवक होत्या.
बरोबर,
तुमच्या घरामध्ये राजकीय वारसा आहे.
हो आहे.
आता शहराचं राजकारण कसं भासतं तुम्हाला नेमकं?
शहराचं एकंदरीत राजकारण पाहायला गेलं तर काही विशिष्ट पक्षांच्या भोवती फिरणारं राजकारण झालेलं आहे आणि विशिष्ट लोकच राजकारण करतात आणि ते कंट्रोल ठेवतात पूर्ण शहराच्या राजकारणावर.
म्हणजे
असं आता सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टी त्यांच्या भोवती फिरणारं राजकारण झालेलं आहे. कारण का आम्ही पाहतोय की सगळ्यांना जे इंटरेस्ट कुठल्या पक्षात जायला आता तुम्ही भाजपमध्ये जे उठतो तो भाजपमध्येच जायला जातो किंवा मला बी कल्पना नाही 128च्या जागी ते 500 तिकीट देणार आहेत का काय, असं आहे का काय.
ते भाजपमध्ये.
त्यामुळे ठीक आहे, त्यांची ताकद जास्त आहे, त्यांचं नेटवर्क चांगलं स्ट्रॉंग आहे, त्यामुळे त्यांच्या भोवती राजकारण फिरतं.
नाही, शहरामधलं आता राष्ट्रवादी यापूर्वी 92 पासून तर आतापर्यंत म्हणजे 2017 पर्यंत अजित पवार, शरद पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस यांचं संपूर्ण वर्चस्व. भाजप इथं काहीच नव्हतं ना मात्र होतं.
हो, नाममात्र होत.
2 नगरसेवक, 4 नगरसेवक निवडून यायचे, त्यांची जे काय डायरेक्ट 77 नगरसेवक आले. तो पुन्हा राष्ट्रवादी इथं उभारी घेईल असं वाटतं?
उभारी घेऊ शकते ना, का नाही घेऊ शकत? राष्ट्रवादी घेऊ शकते, शिवसेना घेऊ शकते. एक चांगल्या लोकांचा, ताकदवर लोकांचं जेव्हा एकत्रीकरण होतं त्यावेळी सत्तेच्या जवळ जातो माणूस. भाजपचं काय आहे, आदरणीय लक्ष्मण भाऊ जगताप होते, ते आले, आझमभाई आले भाजपमध्ये, किंवा महेशदादा लांडगे, या अशा बलाढ्य लोक जेव्हा एकत्र आली त्यामुळे भाजपची सत्ता आली इथे.
अच्छा,
आणि केंद्रामध्ये मोदीजींचं 2014ला वारच होतं, त्यामुळे ते कॅरी फॉरवर्ड झालं ते, हो, त्याचा परिणाम झाला.
त्याचा परिणाम झाला तो. पण ते वारं आहे का अजूनपर्यंत काय?
आता बिहारला दिसलं आहे म्हणून त्यामुळे ते कंटिन्यू आहे. आणि एकंदरीत जे आपण पाहतोय सगळ्यांनाच वाटतं भाजपला जावं, त्यामुळे ते आहे तसं उमेदवारांमध्ये तरी दिसतं की भाजपचं वारं आहे.
तुम्ही भाजपमध्ये जाणार?
नाही नाही, माझा पक्ष शिवसेना आहे.
नाही.
आम्ही महाराष्ट्रामध्ये युतीमध्ये कामकाज करतोय. जर इथं युतीत निवडणुका झाल्या तर युती म्हणून लढू, नाही तर समोर समोर लढू.
अच्छा, दोन्ही पण तयारी आहे.
हो, दोन्ही पण.
मला तुम्ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये, पूर्वीची ठाकरेंची शिवसेना, आकुर्डी तुमचा जो परिसर आहे ते शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो.
हो, बरोबर.
शिंदेच्या शिवसेनेचं या शहरातलं स्थान काय, किती ताकद आहे? म्हणजे आता खासदार श्रीरंग बारणे हे लोकांना माहिती आहेत, तुम्ही माहिती आहेत, एक 4 नगरसेवक तुमची, सुलभा बळे तुम्ही 4-5 लोक सोडले. शिवसेनेची ताकद आहे किती? परवा तुमचा मेळावा झाला, तुम्ही म्हटलं की ते सांगितले 128 जागा लढणार.
हो,
काय शिवसेनेची ताकद आहे, कसे काय लढणार तुम्ही?
शिवसेनेची ताकद नाही असं थोडी. आज आमच्या शहरामध्ये एक खासदार आहे. आज त्या खासदार पिंपरी विधानसभा असेल, चिंचवड विधानसभा, मावळ लोकसभा मतदारसंघात येतो. इकडे 14,000चा लीड आहे, तिथं लाखभर मतांचा लीड आहे. त्यामुळे आमची ताकद नाही असं म्हणून चालणार नाही. आमच्या प्रत्येक वॉर्डामध्ये आमच्याकडे इच्छुक उमेदवार आहेत आणि प्रत्येक ठिकाणी धनुष्यबाण या चिन्हाला मतं पडतात.
अच्छा.
आणि प्रत्येक ठिकाणी लाडकी बहीण योजना ही तशी पाहायला गेली तर आदरणीय शिंदे साहेबांचीच योजना आहे ना. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना केलेलं हे काम येते. तुम्ही जर पाहिलं तर शिंदे साहेब सीएम असताना 12.5% अनेक वर्षांपासून प्रलंबित विषय होता, तो मार्गी लावलेला आहे.
हो, प्राधिकरणाचं 12.5%.
त्याच्या अगोदर अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, उद्धव साहेब होऊन गेले, देवेंद्रजी होऊन गेले, विलासराव देशमुख होऊन गेले, सगळे होते. पण कोणी विचार केला का की आपण एवढ्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जवळजवळ एक 4 ते 4.5 लाख बांधकामांना शास्तीकर होता, तो शास्तीकर कोणी माफ केला?
बरोबर.
काय होतंय, आपण सगळे विसरून जातो. एखादी गोष्ट चांगली झाली की ती विसरून जातो माणूस. तर ह्या गोष्टी प्रकर्षाने जेव्हा लोकांना जसं जसं निवडणुका येतील आणि प्रचाराचा भाग होईना, शास्तीकर हा जिजिया कर म्हणून बोलला जायचा त्याला, किंवा लोक फार मोठ्या प्रमाणात त्रासलेली होती, कोणी माफ केला तो?
तो माफ झाला
शिंदे साहेबांनीच केला ना.
त्यांच्या काळात.
त्यामुळे हे जे केलेल्या कामांचं जे आहे त्याची आठवण करून दिली तर नक्की अजून प्रमाण मोठ्या प्रमाणावर शिवसेनेची सीटं बी वाढतील या शहरामध्ये.
किती जागा किती लढवणार, तुमची तयारी किती का?
आता आमच्याकडं प्रामुख्याने पाहिलं गेलं तर 45 ते 40 असे उमेदवार आहेत जे निवडून येऊ शकतात.
होय, छान.
हो, शेवट मी काय बोललो, जागा 128 आहेत, लक्षात ठेवा. कुठल्याही पक्षाकडे 900 जरी उमेदवार असले, आणि आज काय झालेलं आहे, प्रत्येक वॉर्डामध्ये इच्छुकांची संख्या किती, आता तुमच्याकडे मुलाखत द्यायला किती लोक येतात पहा बरं.
संख्या वाढलेली आहे. नाही, चालू चालू.
सगळ्यांना काय एकच पक्ष तिकीट देणार आहे का?
नाही नाही नाही.
त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत ना, BA, CA.
अच्छा अच्छा, म्हणजे त्या पद्धतीने ABC असेल,
हा, खूप पर्याय आहे तो. यावेळी तर लोक तिकीट कमी जास्त होतील आणि उमेदवार कमी होतील, एकंदरीत अशी परिस्थिती येऊ शकते.
अशी परिस्थिती आहे.
हा, त्यामुळे काय आम्हाला उमेदवारांची कमी नाही भासणार आणि ताकदीच्या उमेदवारांची.
कमी नाही बसणार मला. हा, नाही ते खरे खरे खरे. मला एक सांगा, तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही 5 वर्ष काम केलं, नंतर 3-4 वर्ष आता तर प्रशासकीय, तुमच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या भागात केलेली नेमकी कामं कोणती?
हो, प्रशासकीय.
म्हणजे
माझं प्रभागामध्ये सगळ्यात उठावदार काम पहिलं तर ते आपलं कैलासवासी हबप प्रभाकर मल्हारराव कुटे मेमोरियल हॉस्पिटल.
अच्छा, हा,
त्या आकुर्डी प्राधिकरण तुम्हाला सांगतो, निगडी, यमुना नगर, मोहन नगर, काळभोर नगर, त्या अख्ख्या बेल्टमध्ये ना एक चांगलं हॉस्पिटल नव्हतं. आणि ते हॉस्पिटल झाल्या, ते छोटं होतं, ते 10 बेडचं होतं.
हो हो हो. पहिलं जुनं आकुर्डी हॉस्पिटल होतं तेवढं छोटं होतं,
आज हे 110 ते 120 बेडचं हॉस्पिटल आहे.
पूर्ण क्षमतेने सुरू झालं.
हो, मल्टी स्पेशलिस्ट आहे. आणि त्याच्यात तुम्हाला सांगतो की प्रस्तुतीसाठी आहे ना ते महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं हॉस्पिटल म्हणून त्याला गणलं गेलेलं आहे.
क्या बात है,
दर रोज तिथं 32 ते 33 प्रसूती होतात.
प्रसूती होतात.
म्हणजे विचार करा तिथं किती पेढे वाटले जातात आणि बर्फी वाटली जाते.
<laughs> ते एक मोठं काम झालं.
हा, खूप मोठं काम झालेलं आहे. माझ्याकडं जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा विठ्ठल मंदिरामध्ये आपला टीका असतो, तर त्याचं स्वागत कमान तयार केली चांगली एक सुंदर त्या ठिकाणी.
बर,
परत पालखी मार्ग डिक्लेअर करून अख्खा सेंट रोसुला शाळेपासून ते खंडोबा मंदिरापर्यंत कॉन्क्रिटीकरणाचं काम झालं.
अच्छा, सिमेंट रस्ता केला.
आमच्या विवेकनगरमध्ये तुळजाई वस्तीमध्ये पूर्ण तो बेल्ट आहे, एकूण एक गल्लीन गल्लीन बोळण बोळण त्याचे ड्रेनेज सिस्टीम नवीन केल्या, त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं. अशी वेगवेगळी कामं त्या ठिकाणी मार्गी लागलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वर पुतळा त्या ठिकाणी सेंट रोसुलापाशी उभारला गेला.
कुठे नवीन उभा केला? अच्छा, बर.
सेंट रोसुला शाळेजवळ.
हा हा,
आमच्याकडे विठ्ठल मंदिरामध्ये आम्ही एक हॉल उभारलेला आहे. आपण जर पाहिलं की आता आपल्याच आमच्याच प्रभागामध्ये मोहननगरमध्ये एक राष्ट्रमाता जिजामाता सांस्कृतिक भवन आहे, 36,000 रुपये भाडं घेतलं जातं तिथं.
हो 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 36,000 कोण जाणार?
महापालिकेचं आहे ते.
हा हा हा
त्याच क्षमतेचं 1000 लोकांचं क्षमतेचं एक विठ्ठल मंदिरामध्ये आमच्या आजोबांच्या नावाने आम्ही एक कार्यालय उभं केलेलं आहे. त्या ठिकाणी मल्हारराव कुटे आध्यात्मिक व सांस्कृतिक केंद्र, रोज ते बुके, रोज जवळजवळ.
क्या बात.
हा, मग दहावे असतील किंवा छोटे छोटे कार्यक्रम वाढदिवसाचे, टिळ्याचे, साखरपुड्यांचे.
म्हणजे पालिकेचाच आहे का?
नाही नाही, आमचं खाजगी आहे ते, आम्ही फ्रीमध्ये चालवतो.
खाजगी? बर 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 हा हा
ते लोकांच्या हितासाठी की बाबा त्या भागामध्ये काहीच नाहीये, एकदम कंजेस्टेड एरिया आहे आमचा आकुर्डी.
बरोबर, त्या परिसरामध्ये सोय नाही. हम्म हम्म हम्म
आकुर्डी असा काय फार काय मोठा भाग आहे आणि मोकळा भाग आहे असं नाहीये.
हम्म हम्म हम्म.
आपल्याकडे जे रिझर्वेशन ताब्यात आहेत त्या रिझर्वेशन्सवर डेव्हलपमेंट करण्याचं काम चालू आहे. आता मध्यंतरी पालखीच्या वेळी सुद्धा त्या ठिकाणी वारकरी भवन होण्याकरता आम्ही आपल्या खंडोबा माळावरच जे समोर I2Rच्या माध्यमातून एक जागा आपल्याकडे ताब्यात आलेली आहे, तर त्या जागेवर आपण एक वारकरी भवनाचा प्रस्ताव पण झालेला आहे, तो मंजूर सुद्धा झालेला आहे.
बर.
आता फक्त बजेटमध्ये तरतूद झाली.
किती किती क्षमता आहे त्याची?
तिथं जवळजवळ 1000 ते 1200 वारकरी राहू शकतात, मुक्काम करू शकतात 12 महिने, त्या पद्धतीची व्यवस्था केली जाणार आहे.
अरे वा, छान. बर, तुमचा एरिया संपूर्ण कंजेस्टेड आहे तुमचा. आता तुम्ही ते पॉकेट आहेत, मोहननगरचं पॉकेट, काळभोरनगरचं पॉकेट, आकुर्डीचं.
हो, कंजेस्टेड एरिया आहे. हो,
नेमक्या समस्या तिथल्या काय आणि त्याच्यावर उपाय काय तुमच्याकडे? आता तुमचा एक तर दाट लोकवस्तीचा भाग आहे,
आता मोहननगर तसं पाहायला गेलं, मोहननगर, आमची दत्तवाडी, विठ्ठलवाडी हा सगळा गजबजलेला भाग आहे, हा एकसारखा भाग आहे.
एकसारखा.
या ठिकाणी ड्रेनेजच्या व्यवस्था ती अत्यावश्यक करणे किती आहे बघा. ड्रेनेज सिस्टीम ही अशी आहे जी कालांतराने खराब होतेच आणि त्यामुळे त्या सातत्याने रिपेअरिंग करणे, दुरुस्त करणे.
बरोबर.
दुसरं रस्त्यांची व्यवस्था, कॉन्क्रिटीकरण करणं का तिथं गरजेचं आहे? लोकांची घरं जुनी आहेत, हे डांबरावर डांबर टाकत टाकत गेल्यामुळे ते घरं खाली गेली आणि हे त्यामुळे ते कॉन्क्रिटीकरणाचा आम्ही आग्रह धरतोय.
हम्म हम्म. ती घरं खाली आणि
ते कॉन्क्रिटीकरण केल्याने कामाचा खर्च वाढतो, पण तो खोदून केला जातो आणि ते 10 ते 15 वर्ष त्याला हलवायची गरज पडणार नाही, त्याला घूस लागत नाही, त्याचं खड्डे पडत नाही किंवा त्याची लेवल वर येत नाही.
ती खाली जातात. बरोबर. हम्म हम्म.
त्याकरता कॉन्क्रिटीकरणाचा आग्रह. लोक काही म्हणतील की कॉन्क्रिटीकरणात पैसे वाया घालवतात, पण ह्याचं कारण, मुख्य कारण ते त्याला.
अच्छा
आणि आपल्याकडं छोटे छोटे रस्ते असल्यामुळं त्याला साईडनं वायरी वगैरे सगळ्या ज्या आहेत त्या रस्त्याच्या सेंटरला आहेत, त्या बाजूला घेता येतात, त्या साईडला घेता येतात.
अच्छा, कॉन्क्रिटीकरणामध्ये साईडला, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर त्याच्याकरता कॉन्क्रिटीकरणाचा आग्रह धरत धरत मोहननगरचा सुद्धा रस्ता कॉन्क्रिटीकरण झालेला आहे. मोहननगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं, हा आता होतील ना ते.
हा मुख्य रस्ता कॉन्क्रिटीकरण, आतले रस्ते राहिले तसे.
आम्ही खासदार फंडातनं पहिल्या टप्प्यामध्ये आकुर्डी दत्तवाडीतले रस्ते बऱ्यापैकी सगळे कॉन्क्रिटीकरणाला घेतले होते आणि ते पूर्णही झालेले आहेत.
बर बर.
आता मोहननगर, काळभोरनगरचा बी तुम्ही पाहिला जर टायटन शोरूम पर्यंत आणि इकडे आपली ती बालाजी मंदिरापासून सूर्योदय कॉम्प्लेक्स पासून बाहेर मेन रोड पर्यंत तोही कॉन्क्रिटीकरण झालेला आहे.
बालाजी मंदिराच्या बाजूचा. बर बर.
मुख्य रस्ते पूर्णतः कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. ह्या रस्त्यांचं डांबरीकरणावर जो खर्च होत होता प्रत्येक वर्षाला तो वाचला ना.
तो आता वाचणार आहे. हम्म, हम्म.
एकंदरीत पैसे भविष्यातला खर्च कमी होणे म्हणजे पैसे वाचणेच आहे ना.
सरळ सरळ सरळ.
हो,
मला एक सांगा, तुमच्या याच्यामध्ये रिझर्वेशन किती किती रिझर्वेशन तुम्ही डेव्हलप केली, किती बाकी आहेत, किती ताब्यात आहेत, काय गणित आहे तुमच्याकडे?
हो आहे ना. आता हे तसं हा 96चा डीपी आहे जो आकुर्डी प्राधिकरण आणि आपला मोहननगरचा जो परिसर आहे, काळभोरनगर मोहननगर, हा 96चा डीपी आहे.
अच्छा, 96 जुना, 97.
त्या 96च्या डीपी मध्ये असं गंमत आहे एक की आमच्याकडं दत्तवाडी विठ्ठल दत्तवाडीचा काही भाग हा पूर्वी प्राधिकरणाच्या डीपी मध्ये होता.
हा, म्हणजे पलीकडचा भाग.
हा, तर त्या ठिकाणचे काही रिझर्वेशन असे आहेत जे आपण डेव्हलप करू शकत नाही. टेक्निकल अडचणी आहेत की 9 मीटर रस्त्याला शाळेचं आरक्षण आहे.
<coughs> नवीन डीपी मध्ये बदल असेल ना?
आता त्या नवीन डीपी मध्ये काय झालेले आहेत आणि अतिक्रमण झाली त्याच्यावर. त्या प्राधिकरणाचा डीपी होता पहिला, पण प्राधिकरणाने तो फ्री होल्ड केला. परत फ्री होल्ड केल्यानंतर महापालिकेला वर्ग केला. महापालिकेला जेव्हा वर्ग झाला, एक रिझर्वेशन स्कूलचं होतं, पण ते 9 मीटरला असल्यामुळं शाळेला परवानगी देत नाही, ते एक टेक्निकल अडचण आहे. मग दुसरं जे बाकीचे आरक्षण आहेत ते जोपर्यंत जागा मालकांचा जे वादात आहे, एक HDSचं रिझर्वेशन आमच्या विठ्ठलवाडीमध्ये, पण कोर्टामध्ये
विठ्ठल वाडेल कुठे?
ट्रिनिटी हायस्कूलच्या समोर, माझ्या कार्यालयाच्या समोरच आहे, तिथं एक HDSचं रिझर्वेशन आहे हाऊसेस फॉर the D हाऊससाठी.
बर,
त्या ठिकाणी सुद्धा ते ताब्यात न येण्याचं कारण म्हणजे 92 सालापासून ते कोर्टात प्रकरण पडलेलं आहे.
अच्छा.
आता कोर्टात असल्यामुळे काय होतंय, ते भूसंपादन प्रक्रिया बी होत नाही. तिसरं आहे आमच्या विठ्ठल मंदिरासमोरचं पालखी तळ.
बर,
त्या पालखी तळाचंही रिझर्वेशन हँडओव्हर बी झालेलं आहे, ते विकसित पण झालेलं आहे. आणि तिथे विकसित म्हणजे काही बांधता येणार नाही पालखी तळ, जगद्गुरु तुकाराम हा तळ म्हणून मोकळं राहिलेलं आहे.
फक्त तळ म्हणून राहणार,
तिथं परत एक छोटंसं गार्डनचं रिझर्वेशन आहे, ते घरगुती वादामध्ये त्या त्या दोन कुटुंबांच्या वादामध्ये अडकल्यामुळे तेही ताब्यात आलेलं नाहीये. बाकी मग हॉस्पिटलचं रिझर्वेशन जे ताब्यात आलं होतं ते विकसित झालं.
ते डेव्हलप केलं.
शुभश्रीच्या मागे नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावाने एक चांगलं उद्यान तयार करण्यात आलेलं आहे, ते सुद्धा आपल्या कालखंडात झालेलं आहे.
बर
ते ताब्यात घेऊन कृष्णकुमार गोयलांकडनं ताब्यात घेऊन त्या ठिकाणी एक उद्यान आणि एक प्ले ग्राउंड सुद्धा त्या ठिकाणी विकसित झालेलं आहे.
बर,
हा, त्या ठिकाणचा तो अनेक वर्षांपासून प्रलंबित असणारा चिंचवड स्टेशन ते प्राधिकरणला जोडणारा रस्ता, तुम्ही स्वतः सकाळला एडिटर असताना तुम्ही भली मोठी बातमी लावली होती की प्रमोद कुटे यांच्या पाठपुराव्याला यश, जागा मालक ताब्यात देत नव्हता, त्याच्याशी बसून महापालिका आयुक्तांना मध्यस्थी करून तो ताब्यात घेऊन तो रस्ता दोन्ही हा पूर्ण रुंद होऊन तो आता प्राधिकरण आणि रावेतला जायला, हायवेला जायला तो खूप मोठा ऍक्सेस झालेला आहे तो.
हो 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 हो, बरोबर. तो रस्ता पूर्ण रुंद झाला, पूर्ण रुंद, हा थेट रेल्वेला पॅरलल झाला तो.
त्याच्यामुळे आकुर्डी चौकातल्या ट्रॅफिकवर बऱ्यापैकी नियंत्रण आलेले, कमी झाले. जी लोक प्राधिकरणात जातात किंवा हायवेला जायचं, एक्सप्रेस हायवेला, ती बऱ्यापैकी त्या रस्त्याचा वापर करतात. मोहननगरमधले आरक्षण आता तुम्ही स्वतः मोहननगरमध्ये वास्तव्यास आहेत, खिवसारांच्या त्या प्रॉपर्टी आहेत आणि ते किती बारकाईने बघतात हे तुम्हाला चांगलं माहिती आहे.
त्या ताब्यात घेऊन आता डेव्हलप केलं.
त्यांनी त्यांचा एक जागा ते HDSचं रिझर्वेशन होतं ते ताब्यात आलेलं होतं मागचे 2010-11ला ते ताब्यात गेलेले. त्यावेळी ते विकसित नव्हतं झालेलं. आता त्या ठिकाणी एक चांगली 550 लोक त्या ठिकाणी वास्तव्यास आलेले, लोक राहतात येऊन तिथं, बिल्डिंगा झाल्या. ते कोणाच्या काळ, हा, ते कोणाच्या कालखंडात झालं?
पंतप्रधान आवास योजना.
आमच्याच कालखंडात झालं ना.
अच्छा.
आम्हीच त्या ठिकाणी त्याची तरतूद आणली. आज 550-600 लोकांना तिथं घरं भेटतात. माझ्या वॉर्डामध्ये ते ही आंबेडकर नगर झोपडपट्टी होती, ती परत सुभाष पांढरकर नगर झोपडपट्टी होती.
हा हा हा
त्या ठिकाणचे जवळजवळ 650 लोकांना SRA माध्यमातून त्यांचं हे झालं, त्यांना घरं मिळालेली.
बर, म्हणजे ऑलरेडी झालं त्यांचं, SRA झालं पूर्ण.
म्हणजे असे हे हो झालेले ते सारे. काही लोक त्या रेनबोवाल्यांच्या SRA मध्ये शिफ्ट झाले, एक 250-300. तो रस्ता पण तुम्ही पाहिला असेल, तो मोकळा झालेला आहे.
माहिती आहे.
आता उर्वरित जो जो टापू आहे त्या थर्मॅक्स चौकापर्यंतचा, तो सुद्धा कम्प्लीट होईल. आता एक त्यांना एक वर्ष सव्वा वर्ष त्यांनाही पोझिशन मिळतील, तीही लोक जातील. म्हणजे साधारण ही 650 आणि हे 500, जवळजवळ 1200 कुटुंबांना आपल्या कालखंडामध्ये जर घरं मिळाले, ह्याच्यापेक्षा आनंद काय पाहिजे ना.
पूर्ण घर मिळाली, पक्के घर मिळाले.
एक चांगलं हॉस्पिटल झालं, चांगली घरं झाली लोकांना, रस्ते चांगले विकसित झालेले आहेत. आणि
रिझर्वेशन किती बाकी आहे? विकसित व्हायची रिझर्वेशन किती बाकी आहेत अशी अतिक्रमण झालेली किंवा अशी काही?
विकसित व्हायचे अतिक्रमण झालेले रिझर्वेशन पाहायला गेले तर 3 एक रिझर्वेशन अतिक्रमणाखाली आहेत आणि त्याला नवीन डीपी मध्ये ते येलो करण्यात आलेले आहेत.
अच्छा.
त्यामुळे ते आता परत टेक्निकल इश्यू झालेला आहे की ते आपण एन्क्रोचमेंट काढून ताब्यात घेऊ शकत नाही, कारण का ते ऑलरेडी येलो झालेले आहेत, त्याचा विषय संपलेला आहे.
ते संपले.
आणि प्राधिकार आपलं मोहननगरमध्ये एक रिझर्वेशन आहे, भाजी मंडईचं आहे, ते दातेर कुटुंबांचा अंतर्गत वादामुळे तेही कोर्टात प्रलंबित आहे. आणि एक खिवसरांकडे आहे एक दवाखान्याचं रिझर्वेशन, ते अजून ताब्यात देत नाहीयेत. मला पण हे कळत नाही की TDRचा भाव इतका हायेस्ट लेवलला होता, या लोकांनी उलट रिझर्वेशन ताब्यात दिले पाहिजे.
त्यावेळेस ते ताब्यात दिले असं ते मिळालं असं विषय, बरोबर.
आणि आरक्षण हे भूसंपादनाची प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे आता की हे जे गरजेचे रिझर्वेशन आहे, भूसंपादन आहे, त्याचेच हे केलं जातं, प्रायोरिटी ठरवली जाते आणि केलं जातं.
प्रायोरिटी, बरोबर.
आणि प्रायोरिटीवर आपल्याकडं ते छोटा प्लॉट असल्यामुळे ते एवढं मोठं काही हॉस्पिटल तिथं होऊ शकत नाही. त्या भागामध्ये एक डिस्पेन्सरी म्हणून चांगली होऊ शकते, तर ते रिझर्वेशन खिवसरा फॅमिलीने ताब्यात दिलं की तेही विकसित करू पुढच्या काळात.
अच्छा, पुढचा तुमच्याकडे असा काही प्लॅन, जाहीरनामा आहे का स्वतंत्र? परिस्थिती कशी आहे तुमच्या वार्ड पुरता स्वतंत्र असा जाहीरनामा असेल ना की या मग आता निवडून आल्यावरती मी हे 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 प्रोजेक्ट करणार, त्यापैकी काय?
पहिलं तर प्रोजेक्ट्स म्हणजे आता आपल्याकडं हा कंजेस्टेड भाग आहे. महत्वाचं म्हणजे पाठपुरावा ठेवून आपल्याला जे चिंचवड स्टेशनला मेट्रो स्टेशन होतंय चांगलं, त्याच्याकडं त्याचं किती व्यवस्थित होईल, कारण का पुण्याला जाणारे लोक जे आहेत किंवा गाड्यांचा आपण ट्रॅफिकची समस्या पाहिली तर मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे.
हो, बरोबर. पार्किंगचा सगळ्यात मोठा विषय येणार होतो.
हो, तर आपल्याला त्या आकुर्डी खंडोबा चौकापाशी एक मेट्रो स्टेशन आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक ITR ची जागा आहे, ती सुद्धा ताब्यात आलेली आहे ती. त्या ठिकाणी पार्किंग वाहनतळ निर्माण करणं फार गरजेचं आहे.
ठीक आहे, हे वाहनतळ झालं ना, त्या मार्केटला पण एक व्हॅल्यू येईल.
खरं.
आज काय झालेलं आहे, रस्त्याच्या दूर दूरवर आपण पाहिलं बॉम्बे पुणा हायवेला फुटपाथ एवढे मोठे झालेले आहेत की व्यापाऱ्यांना सगळ्यात मोठी अडचण झालेली आहे.
फुटपाथचीच अडचण झाली.
गाड्या लावल्या ना बाहेर फुटपाथच्याच बाहेर, ऑलरेडी मेट्रोचे पिलर्स, परत BRT, मग ते रस्ता किती राहणार,
व्यापाऱ्यांची दुकानं झाकली गेले संपूर्ण.
आणि त्याच्यानंतर तुमचं गाडी, मग फुटपाथ, सायकल ट्रॅक, मग तो व्यापारी, तर दुकानात माणूस कसं जाणार? आपल्याला प्रथम तर या ठिकाणी बॉम्बे पुणा हायवेला सगळ्यात जास्त पार्किंगची व्यवस्था निर्माण करण्यावर भर दिला पाहिजे व्यापार.
मग तुम्ही साधारण ओव्हरऑल संपूर्ण जो परिस्थिती पाहिली याच्यामध्ये तुमच्याकडे डेव्हलपमेंटचा जो प्लॅन तयार आहे, पण तुमच्या आता निवडणूक जो पाहिली समोर त्याच्यामध्ये तुमचा पक्ष निश्चित झालेला आहे का?
हो, माझा पक्ष शिवसेना आहे.
दुसरा एकच प्रश्न आहे शेवटचा माझा, की संपूर्ण परिसर दाट लोकवस्तीचा आहे, तिथं तुम्ही SRA करणार का?
संपूर्ण परिसरात SRA होऊ शकत नाही. SRA ज्या ठिकाणी स्लम सदृश्य परिस्थिती आहे त्या ठिकाणी SRA होऊ शकतं.
तिथेच फक्त
आणि माझी तर उलटी मागणी, आम्ही नगररचना विभागाकडं मागणी केलेली आहे की आमचा परिसर हा संपूर्णपणे कंजेस्टेड जाहीर करावं. दत्तवाडी झालं, आकुर्डी झालं, मोहननगर झालं, काळभोरनगर झालं, दाट वस्तीचा भाग म्हणून जाहीर करा.
दाट लोकवस्ती जागा
त्या ठिकाणी डबल FSI द्या लोकांना. लोकांची जी अनधिकृत घरं आहेत ते अधिकृत होतील.
ती अधिकृत होती,
क्लस्टर डेव्हलपमेंट त्या ठिकाणी लागू करा. क्लस्टर डेव्हलपमेंट लागू झाल्याने काय होईल, त्या ठिकाणी जी पार्किंगची व्यवस्था नाहीये त्यामुळे लोक इतर ठिकाणी स्थलांतर होऊ पाहतात, तो विषय मार्गी लागेल. एकदा क्लस्टर डेव्हलपमेंट लागू झाली की छोटी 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 जी अर्धा अर्धा गुंठ्यातली डबल रूमची घर आहे ती सगळी एकत्र येऊन ती व्हर्टिकल डेव्हलपमेंट होईल आणि आपोआप मल्टी स्टोर आपल्याला पार्किंगची व्यवस्था उपलब्ध होईल.
बरोबर, ती व्हर्टिकल डेव्हलपमेंट होती संपूर्ण.
आपल्याला सगळ्यात जास्त जर आता ह्या नवीन डीपीवर जर काम करायचं जर कुठलं आहे ना, आरक्षण ताब्यात घेण्याच्या पेक्षा आपल्याला प्रथमतः काही करून ह्या नवीन डीपी मध्ये क्लस्टर डेव्हलपमेंटचा आपला जो केला तो करणं गरजेचं आहे.
सगळ्यात मोठा विषय, फार महत्वाचा विषय
नाहीतर दत्तवाडी, विठ्ठलवाडी, मोहननगर, काळभोरनगर हा संपूर्ण भाग हा चाळींचा आणि गल्ली बोळांचा हा बकाल वस्तीचा भाग राहणार आहे.
तो बकालच राहणार, तो
आपल्याला बेसिक अँड बेसिक म्हणजे प्रायोरिटीनी आपण सगळ्या पक्षाच्या लोकांनी मिळून त्याला रेटा लावला पाहिजे की आमच्या भागामध्ये आम्हाला कंजेस्टेड जाहीर करा. कंजेस्टेड जाहीर झालं तर आपल्याला UDCPR मध्ये त्याच्यात काही अशी गोष्टी आहेत की आपल्याला एकत्रित सगळं करून त्यांना घरं चांगली बांधून देता येतील भविष्यामध्ये.
त्याचे बेनिफिट मिळतील, बरोबर.
जसे SRA प्रकल्प राबवले जातात तसं क्लस्टर डेव्हलपमेंट करता येईल आणि क्लस्टर झाले हा ठाण्याच्या धर्तीवर आपल्याला करता येईल.
ठाण्याला केले त्या पद्धतीने, बरोबर, ठाण्याला,
आणि आमचे एकनाथ शिंदे साहेबांकडेच ते खातं आहे, आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा ठेवतोय.
हो बरोबर.
खासदार बारणेंकडेही माझी प्रामुख्याने तीच मागणी आहे की तुम्ही काही करा आणि तिथं आमच्या भागाला क्लस्टरमध्ये घ्या, कारण का ते झाल्याशिवाय ह्या भागाचा काहीच विकास होऊ शकत नाही.
फार बेस्ट, हा म्हणजे फार पुढच्या दृष्टीने फार महत्वाचं सांगितलं. ओव्हरऑल तुमच्याकडे प्रोग्राम भरपूर आहेत, वेळेची कमी आहे.
हो,
तुम्हाला प्रमोदजी आमच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
आभारी आहे.